महाविकास आघाडी झोपलीय. विधानसभेच्या निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर महाविकास आघाडी हा पॅटर्नच संपुष्टात आल्याचं चित्र होतं. कॉंग्रेस, शरद पवार गट आणि ठाकरे गट हे तीन पक्ष एकत्र आलेत, एका मुद्द्यावर चर्चा केली आहे किंवा समन्वय ठेवलाय असं चित्र जवळपास संपुष्टात आलं होतं. महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष आपापल्या स्वतंत्र अजेंड्याने काम करत होते. ठाकरेंनी मराठीचा मुद्दा उचलून धरला होता, पण या व्यासपीठावर शरद पवार कुठेच नव्हते. कॉंग्रेस तर गायबच होती. विरोधक म्हणून धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला, पण याचं क्रेडिट सुद्धा महाविकास आघाडीला कमी आणि भाजपच्याच नेत्यांना अधिक देता आलं. जयंत पाटील यांच्यावर टीका झाल्यानंतर कॉंग्रेसचे नेते त्यांच्यासाठी मैदानात उतरले, पण ते फक्त जिल्ह्यातलेच नेते. महाविकास आघाडी म्हणून कोणतीही भूमिका समोर आलीच नव्हती. जरांगे पाटलांच्या आंदोलनात सुद्धा महाविकास आघाडी म्हणून एकत्रित भूमिका ही समोर आली नव्हती. संजय राऊत दिवसाचा रोज चुकवत नव्हते, पण ते सुद्धा महाविकास आघाडी म्हणून भूमिका काही मांडत नव्हते. थोडक्यात काय तर महाविकास आघाडी हा फॅक्टरच राज्याच्या राजकारणातनं वजा झाला होता. जे काही घडत होतं ते पक्षीय पातळीवर, पण आज वेगळं घडलंय. महाविकास आघाडीचे प्रमुख नेते एकत्र आले. फक्त एकत्रच आले नाहीयेत तर शरद पवार, उद्धव ठाकरे, कॉंग्रेसचे प्रमुख नेते आणि राज ठाकरे हे थेटपणे निवडणूक आयुक्तांच्या भेटीला गेले. आयुक्तांवरती प्रश्नांच्या फैरी झाडण्यात आल्या. महाविकास आघाडी म्हणून आज कुठेतरी काहीतरी जिवंत झालंय याची जाणीव लोकांना झालीच, पण त्याहूनही अधिक म्हणजे कोणत्याही घोषणेशिवाय राज फॅक्टरचा प्रवेश सुद्धा महाविकास आघाडीत झाल्याचं स्पष्ट झालंय. थोडक्यात झोपलेली महाविकास आघाडी आज जागी झाली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्रित लढणार नाही, महाविकास आघाडीचं अवघड आहे असं चित्र असताना महाविकास आघाडीचे नेते हे एकत्र आल्याने वातावरण निर्मितीला तरी सुरुवात झाली असं म्हणावं लागतं. पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे हाच मुद्दा कायम राहिला आणि महाविकास आघाडीने हाच मुद्दा लावून धरत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवल्या तर मोठा फेरबदल होऊ शकतो. हे नरेटिव्ह नक्कीच गेम फिरवू शकतं, पण नेमकं कसं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. महाविकास आघाडीचं हे नरेटिव्ह गेम फिरवणार असं म्हणण्याचं पहिलं कारण सांगता येतं ते म्हणजे भाजपचा विजयाचा फुगा असल्याचं परसेप्शन बिल्ड होऊ शकतं. भाजपला विधानसभेत जो काही कौल मिळालाय तीच लोकांची आजची भूमिका असल्याचं मत राजकीय विश्लेषकांकडून तयार केलं जातंय. 14 सालच्या लोकसभेला न भूतो न भविष्यती अशा लीडने भाजपचे खासदार निवडून आले. 19 साली सुद्धा या विजयाचा इम्पॅक्ट राहिला. या दोन्ही लोकसभेत एकेका उमेदवारानं 2 लाख 3 लाख मतांचं लीड घेतलं होतं. पर्यायानं अशा उमेदवारांचा पराभव होऊ शकत नाही हे पक्क मत लोकांचं होत गेलं. कुंपणावर असणारे बरेच मतदार या पक्षाला की त्या पक्षाला हे मतांचं गणित न ठरवता विजयी उमेदवाराला मत देण्याचा निर्णय घेत असतात. पराभूत होणाऱ्या उमेदवाराला मत देणं म्हणजे आपलं मत वाया घालवणं असा समज आजही कायम आहे. अर्थात यामुळे जो जिंकणार त्यालाच मत देण्याचं वातावरण तयार होतं.
24ची लोकसभा निवडणूक सुद्धा याच फॅक्टरवरती जिंकता येईल असं भाजपचं मत होतं. कारण वातावरण फिरलं तरी सुद्धा 2 लाखांचं लीड तोडून विरोधकांना मताधिक्य घ्यावं लागणार होतं, जे सहजासहजी शक्य नव्हतं. पण निकालानंतर वातावरण फिरल्याचं दिसलं. महाराष्ट्रात लोकसभेला काँग्रेस 1 नंबरला राहिली. महाविकास आघाडीचं बहुमत किमान त्यांना महाराष्ट्रापुरतं मिळालं. मात्र याच विजयाची हवा महाविकास आघाडीच्या डोक्यात शिरली आणि 6 महिन्यात झालेल्या विधानसभेत महाविकास आघाडीचा राज्यात दारुण पराभव झाला. त्यानंतर मात्र हा पराभव कायमचा आहे याच भावनेतनं महाविकास आघाडीचे नेते हे शांत होत गेले. वास्तविक लोकसभेतला विजय पचवणं जसं गरजेचं होतं तसाच विधानसभेचा पराभव देखील पचवणं आवश्यक होतं. हे दोन्ही निकाल म्हणजे अंतिम कौल नव्हे हे महाविकास आघाडीने मान्य केलं नव्हतं. अर्थात या फॅक्टरचा तोटा महाविकास आघाडीला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बसू शकतो असं बोललं जात होतं. कारण पराभूत मानसिकतेतूनच महाविकास आघाडी या निवडणुकीला सामोरं जाणार असं दिसत होतं. पण आता वोट चोरीचा मुद्दा चर्चेत आणत महाविकास आघाडीनं मास्टर स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न केलाय असं म्हणता येतं. कारण भाजपचा विधानसभेतला विजय म्हणजे भाजपला हरवलं जाऊ शकत नाही हे परसेप्शन भाजपला पूरक ठरणार होतं. आता वोट चोरीचा मुद्दा चर्चेत आल्यास एक प्रकारे भाजपचा हा विजय म्हणजे फुगा असल्याचं महाविकास आघाडीचे नेते समोर आणू शकतात, तशा प्रकारचा जोरदार प्रचार करू शकतात. साहजिकच जिंकणार तर भाजपच आहे हे परसेप्शन यामुळे मोडू शकतं. दुसरीकडं शरद पवार गट, काँग्रेस किंवा ठाकरे हे संपलेले आहेत ही मांडणी सुद्धा संपुष्टात येऊ शकते. थोडक्यात काय तर भाजपचा विजय अंतिम आहे हे पटवून देण्यासाठी भाजपच्या विजयामागं प्रश्नचिन्ह उभा करणं आवश्यक होतं, जे आजच्या कृतीनं समोर आलेलं आहे. आता हाच मुद्दा घेत महाविकास आघाडी लोकांच्याच जाणार का? राहुल गांधींनी ज्याप्रमाणे यात्रेद्वारे आपला मुद्दा हा लोकांपर्यंत पोहोचवला तसा कार्यक्रम महाविकास आघाडी करते का, की हा फक्त एक दिवसाचा इव्हेंट राहतो, यावरती पुढची गणितं ही अवलंबून असणार आहेत. महाविकास आघाडीचं हे नरेटिव्ह गेम फिरवणार असं म्हणण्याचं दुसरं कारण सांगता येतं ते म्हणजे एक गठ्ठा चारही पक्षांची युती. काँग्रेसला अडचण आहे ती राज ठाकरेंची. उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीत सोबत घेतल्यानंतरच काँग्रेसला उत्तरेतल्या राजकारणात प्रश्न विचारले जायला लागले. बाबरी मशीद असू देत किंवा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा मुद्दा असू देत, काँग्रेस आणि शिवसेना वैचारिक भूमिकेमुळे नेहमीच आघाडी म्हणून अडचणीत येताना दिसते. आता काँग्रेस आणि राज ठाकरेंची जर युती झाली किंवा राज ठाकरेंचा ऑफिशियली महाविकास आघाडीत प्रवेश झाला तर काँग्रेस आणि राज ठाकरे दोघेही अडचणीत सापडू शकतात. राज ठाकरेंची भोंग्याच्या बाबतीत काल जी भूमिका होती तीच भूमिका काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सोबत गेल्यानंतर कायम आहे का?
उत्तर भारतीय किंवा मराठीच्या मुद्द्यावरनं राज ठाकरेंची भूमिका कायम आहे का, असा प्रश्न मनसेला विचारला जाऊ शकतो. तर उत्तर भारताच्या राजकारणात उत्तर भारतीयांवर हल्ले करणाऱ्या राज ठाकरेंसोबत काँग्रेस गेल्याचे दाखले काँग्रेसला अडचणीत टाकू शकतात. थोडक्यात वैचारिक भूमिकेसोबत केलेली तडजोड काँग्रेस आणि ठाकरे दोन्ही पक्षांना अडचणीत आणणारी ठरू शकते. अशावेळी तिसरा अजेंडा या एकत्रित येण्यासाठी महत्त्वाचा ठरणार होता. Vote Choriचं नरेटिव्ह हाच फॅक्टर जर कायम ठेवला, मुख्य अजेंड्यावर ठेवला तर महाविकास आघाडीतल्या कुठल्याच पक्षासमोर वैचारिक तडजोडीचा प्रश्नच राहत नाही. अर्थात या एकत्रित येण्यासाठी एक मुद्दा आवश्यक होता. फक्त भाजप विरोध या फॅक्टरवरती एकत्र येणं कधीच लोकांच्या मतांचा कौल आकर्षित करण्यासाठी पुरेसं नव्हतं. आज मात्र लोकशाही वाचवण्यासाठी आपण एकत्र येत आहोत हे वातावरण महाविकास आघाडी निर्माण करू शकते, ज्याचा फायदा राज ठाकरेंसोबतच काँग्रेसला होऊ शकतो. इकडे शरद पवारांना सुद्धा राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात हाच फॅक्टर पूरक ठरताना दिसू शकतो. काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना सुद्धा ठाकरे बंधूंसोबत राजकारण करताना भाजप विरोध, लोकशाही वाचवणं हा फॅक्टर पूरक ठरतो. अर्थात एक अजेंडा मिळाल्यानं एकत्रित येणं सोपं ठरतं. पर्यायानं मराठीच्या मुद्द्यावरती पवार आणि काँग्रेस अलिप्त राहिले होते असं इथं दिसत नाही. इथं चारही पक्ष एकत्र येताना दिसतात आणि ज्याचा फायदा महाविकास आघाडी म्हणून एकत्रित होऊ शकतो. महाविकास आघाडीचं हे नरेटिव्ह गेम फिरवणार असं म्हणण्याचं तिसरं आणि शेवटचं कारण म्हणजे जात आणि धर्म या फॅक्टरला टॅकल करण्यात यश. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका भाजपला धर्माच्या फॅक्टरवर आणायच्या आहेत हे स्पष्ट झालेलं आहे. उद्धव ठाकरे कशा प्रकारे मुस्लिम धार्जिणं राजकारण करतायत हे सांगण्याचा प्रयत्न भाजपकडनं सातत्याने होतोय. ठाकरेंकडे जर सत्ता आली तर खान महापौर होईल असा प्रचारही भाजपने सुरू केलाय. पण धर्माचा हाच फॅक्टर फक्त मुंबईपुरताच मर्यादित नाहीये. मागे एकदा देवेंद्र फडणवीसांनी 85% मराठा समाज हिंदुत्ववादी आहे असं विधान केलेलं होतं. विधानसभेच्या निवडणुकीत बटेंगे तो कटेंगे हा प्रचार भाजपला फायद्याचा ठरला होता. धर्माचा हाच मुद्दा फडणवीसांनी अगदी शेवटच्या क्षणी विधानसभेला आणला होता. ओबीसी, मराठा या आरक्षणाचं आंदोलन अशा फॅक्टरवरती निवडणुका घेऊन न जाता धर्माच्या फॅक्टरवरती इलेक्शन घेऊन गेल्यास फायदा होत असल्याचा निकाल भाजपला मिळत असल्याचं दिसतं. दुसरीकडं महाविकास आघाडीला पुरोगामी पातळीवर अडचणी येत असल्याचं दिसतं. शरद पवार किंवा काँग्रेसला मुस्लिम धार्जिणं राजकारण करण्याच्या मर्यादा नसल्या तरी ठाकरे बंधूंसमोर ही प्रमुख अडचण असल्याचं दिसून येतं. दुसरीकडं मुंबईसह इतर ठिकाणची दलित आणि मुस्लिम मतं मोठ्या प्रमाणात ठाकरेंकडे आकर्षित झालेले आहेत. राज आणि उद्धव ठाकरे एकत्रित आले तर उद्धव ठाकरेंकडे आकर्षित झालेली ही मुस्लिम मतं दुरावली जाऊ नयेत अशी भीतीही व्यक्त केली जाते.
अर्थात त्यामुळे धर्माचा फॅक्टर हा निवडणुकीत येऊ नयेच हे मत ठाकरे बंधूंचं असणार आहे. हिंदुत्वावर निवडणूक घेऊन जायची नसेल तर महाविकास आघाडीकडे स्ट्रॉंग असा अजेंडा हवा असणार आहे. आणि मग अशावेळी वोट चोरीचा, लोकशाही वाचवण्याचा संविधानात्मक मुद्दा महाविकास आघाडीला दलित आणि मुस्लिम या फॅक्टरवरती महत्वाचा ठरतो. याशिवाय पुरोगामी मतांसह तटस्थ मतांना सुद्धा तो आकर्षित करू शकतो. आता हीच गोष्ट जातीय फॅक्टरची. जरांगे पाटलांच्या आंदोलनावर नेमकी कोणती भूमिका घ्यायची ही सगळ्याच पक्षांची अडचण आहे. विरोधात जर भूमिका घेतली तर मराठा दुरावतात, समर्थनार्थ भूमिका घेतली तर ओबीसी दुरावतात. दुसरीकडे धनगर, बंजारा समाजाच्या एसटी प्रवेशाबाबत सपोर्ट करायचं तर मूळ एसटी प्रवर्गातले मतदार दुरावू शकतात. पर्यायानं कुठलीही एक भूमिका चारही पक्षांना घेता येत नाही. काँग्रेसनं नागपूरपासून जरांगे पाटलांच्या विरोधात ठाम भूमिका घेतल्याचं दिसतं. त्यामुळं विदर्भात कुणबी आणि ओबीसी समाज काँग्रेसकडे आकर्षित होऊ शकतो, पण त्याचवेळी पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातला मराठा मतदार हा दुरावू शकतो. आता याचा फटका शरद पवारांसह उद्धव ठाकरेंना होऊ शकतो. ओबीसी समाज दुरावणं सुद्धा काँग्रेससाठी अवघड वाटू शकतं. थोडक्यात प्रत्येक पक्षाची जातीची वोट बँक ही वेगळी आहे आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर एकमत होणं त्याहूनही अवघड आहे. अशा वेळी जातीचा फॅक्टर प्रचारातनं बाहेरच ठेवणं महाविकास आघाडीसाठी पूरक ठरू शकतं. अर्थात हा फॅक्टर जर बाहेर ठेवायचा असेल तर वेगळ्या अजेंड्यावर निवडणुका शिफ्ट करणं गरजेचं आहे आणि जे वोट चोरीच्या नरेटिव्हमधनं महाविकास आघाडी साध्य करू शकते. आता इतकं असलं तरी काँग्रेसचे आज नेते आलेत ते उद्या येणार का हा प्रश्न कायम असेलच. बिहारच्या निवडणुकीत फटका बसू शकतो म्हणून काँग्रेसचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आज आलेच नाही तसं बोललं गेलं. राज ठाकरे यांना सोबत घेण्याचा फायदा काँग्रेसला तरी लार्ज स्केलवर होताना दिसत नाही. उलट एकट्याने अजेंडा सेट करता येऊ शकतो या मतात काँग्रेस असल्याचं दिसतं. दुसरीकडं महाविकास आघाडीचे नेते वोट चोरीचा हा मुद्दा किती काळ जिवंत ठेवतात, या मुद्द्याला नेमकी कशी हवा देतात की पुन्हा जागा वाटपावरूनच ताणून धरतात हे पाहणं गरजेचं असणार आहे. तुर्तास तरी गेम फिरवणार असं आपण म्हणत असलो तरी महाविकास आघाडीच्या मूडवरतीच या गोष्टी नेमक्या कुठं जातात हे आपल्याला दिसून येईल. तुम्हाला काय वाटतं, खरंच वोट चोरीचं नरेटिव्ह हे महाविकास आघाडीसाठी फायद्याचं ठरू शकतं का? महाविकास आघाडीचे नेते या मुद्द्यावर तरी एकत्रित राहतील का? स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नेमकं काय होईल याबद्दलची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.